हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत बघणार आहोत आई आणि बाबा रिटायर होत आहे याचा सतरा जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. शुभा इकडे बाहेर सर्वांना तिळगुळ देत असते, तेव्हा काही बाहेरची लोकं म्हणतात, वहिनी तुमच्या हातचा तिळगुळ खाल्ल्याशिवाय ना आमची संक्रांत होतच नाही. तेव्हा शुभा बोलते, अजून घ्या ना मग. तेव्हा सगळे बोलतात, नुसका नुसता तिळगुळ देऊन भागणार नाही वहिनी, लग्नाचे लाडू कधी देत आहेत मकरंदच्या? म्हणजे काय, लग्नाचे लाडू देणार ना, आणि तुम्ही सगळे लग्नाला यायचं बरं का, असं यशवंत सगळ्यांना सांगतो. तेव्हा तिथे लोकं बोलतात काही की लग्नाच्या गडबडीत तुमचं मॉर्निंग का मॉर्निंग वॉक काय होत नाही हं यशवंतराव. लग्नानंतर मी गावी जाणार, मॉर्निंग वॉक करणार, हे करणार ते करणार, रिटायरनंतर प्रत्यक्षात काहीच नाही. तेव्हा यशवंत बोलतो, नाही नाही, मी आणि शुभा मकरंद आणि स्वीटीचं लग्न झालं की गावी जाणार, निवांत पोरथळला जाऊन राहणार, माझं ठरलंच आहे. तेव्हा यशवंतचा मित्र म्हणतो, अहो मुंबई सोडून गावी जाणं इतकं सोपं आहे का? कितक्या वर्षांचा शेजार आपला, लहानपण इकडे इथे गेलं, मुलं बाळं इथे. तेव्हा शुभा बोलते, हो ना. तेव्हा मकरंद आणि शुभा एकमेकांकडे बघतात. इकडे सीमा ऑफिसमध्ये बसून बोलत असते, तेव्हा घमंडे तिला बोलतात, अहो तुम्हाला काय वाटतं, हे पैसे तुम्हाला कशाचे देत आहेत? तेव्हा सीमा बोलते, म्हणजे? तेव्हा घमंडे बोलतात, बेग बॉरो आणि स्टील, त्याशिवाय पर्याय नाही आहे. तुम्ही आमचं काम करा आणि तुमचे हे दहा लाख रुपये घेऊन जा. तेव्हा घमंडे बोलतो, तुम्हाला काही चहा कॉफी सांगू? तेव्हा सीमा बोलते, नाही नको, काही नको. इकडे यशवंतला एक मित्र बोलतो, नांदतं घर सोडून एकटं राहणं सोपं नाही रे बाबा, मी सांगतो तुम्ही आता पोरांच्या घर संसारातच रमणार. तेव्हा एक दुसरा बोलतो, आणि मी सांगतो तुम्ही घरातच रमणार, कारण की आई बाबा म्हणजे पोरांचे हक्काचे मदतनीस. भलेही ऑफिसातून रिटायर व्हाल, पण आई बाबा म्हणून कसे रिटायर होणार? इकडे सीमा बाहेर येते तेव्हा विचार करत असते की पेपर्स आईबाबांच्या नावावर आहेत. तेव्हा तिला ऑफिसमध्ये घमंडे जे बोलतात ते आठवतं. घमंडे बोलत असतात, त्याची काळजी नका करू, ते आम्ही ते आम्ही करणार बरोबर. सरळ मार्गाने गोष्ट होत असेल तर मार्ग थोडा वाकडा करावा लागतो. बेग बॉरो ऑर स्टील आठवतं आणि सीमा बोलते, आता ही शेवटची संधी आहे आणि ती घालवायची नसेल तर लवकरात लवकर पेपर्स मिळवावेच लागतील. प्रश्न दहा लाखाचा आहे आणि माझ्या स्वतंत्र घराच्या स्वप्नांचाही आहे.
असं बोलत बोलत सीमा घरात येतच घरात येते. तेव्हा मकरंद म्हणतो, वहिनी काय करतेस तू, तू घरातच आहेस का? तेव्हा सीमा बोलते, हो रे का तू हो रे. तेवढ्या स्वीटी तयार होऊन येते. तेव्हा सीमा बोलते, तुम्ही कुठे बाहेर चाललायत का? तेव्हा मकरंद बोलतो, हो तिची काही खरेदी पेंडिंग होती आणि आज घरीच आहे म्हटलं तर थोडंसं बाहेर फिरून यावं. तेव्हा सीमा बोलते, मग जा ना. अगं प्रश्न तो नाही आहे, आई आणि बाबा शेजारी तिळगुळ द्यायला गेलेत आणि मग घरात कोणीच नाही आहे, मग चावीचा प्रश्न येतो ना. I thought मग तू घरी असशील तर मी आणि स्वीटी जरा बाहेर जाऊन येतो. तेवढ्यात स्वीटी बोलते, भाभी आपको कहीं बाहर जाना है तो मैं और मकरंद. तेवढ्यात सीमा बोलते, नाही नाही तुम्ही जा. सीमा बोलते, तुम्ही जा, मी थांबते घरात. तेवढ्यात स्वीटी बोलते की मी लवकर यायचा प्रयत्न करतो. तेव्हा स्वीटी तेव्हा सीमा बोलते की नाही नाही सावकाश या, काही हरकत नाही, मी थांबते घरात. तेव्हा मकरंद स्वीटी thank you बोलून बाय करून बाहेर जातात. स्वीटी आणि मकरंद बाहेर गेल्यावर सीमा बोलते, वा अगदी मस्त संधी आहे सीमा, घराचे पेपर्स आत्ताच तू घेऊ शकते, आता कोणी नाही आहे घरात. तेवढ्यात सीमा घाईघाईत आब आईबाबांच्या रूममध्ये जाते, पर्स ठेवते आणि पटकन टेबलावरून कपाटाची चाबी घेते आणि कपाटाच्या लॉकरला चावी लावते. तर एक चावी लागत नसते तर दुसरी चावी लावते आणि कपाटाचं लॉकर खोलतं आणि सीमाला तिथे रोल केलेले पेपर्स दिसतात आणि सीमा ते पेपर बाहेर काढते. पेपरला बांधलेला दोरा काढते आणि पेपर ओपन करून बघते आणि हसून मागे वळते. तेवढ्यात मागे स्वीटी उभं अस उभी असते. तेव्हा सीमा गोंधळते आणि ते पेपर खाली घेते. स्वीटी हळूहळू सीमाकडे येते. तेव्हा स्वीटी सीमाला विचारते, भाभी आप? तेव्हा सीमा बोलते, अगं तू इतक्यात आली? तेव्हा सीमा तेव्हा स्वीटी बोलते, हा. तेव्हा सीमा बोलते, अगं पण काय गरज होती, जायचं होतंच ना. तेव्हा स्वीटी बोलते, वो मकरंदला त्याचा दोस्त भेटला आणि वो बातों में रह गए, इसलिए मैं बोर हो रही थी तो मैं निकल आई. अगं मग जायचं ना, मकरंदला घेऊन जायचं ना शॉपिंगला, तुझा नवरा आहे ना तो, मग जायचं ना. आणि स्वीटीसमोर सीमा परत पेपर्स रोल करून कपाटात ठेवून देते आणि लॉक करते कपाट आणि ती चावी पुन्हा तिथल्या तिथे ठेवून बाहेर निघायला जाते. तेवढ्यात स्वीटी बोलते, पण भाभी आप यहाँ कर क्या रही थी? तेव्हा सीमा बोलते, मी मी ना आईबाबांची रूम आवराआवर करत होती, तुला माहिती आहे गं, आई दिवसभर दमून जातात, आई सगळ्यांसाठी करतात आणि त्यात त्यांना स्वतःचीच रूम आवरायला मिळत नाही, त्यात तुमच्या लग्नाची गडबड. तेव्हा स्वीटी बोलते, मतलब? अगं मग आईबाबांची रूम आवरून ठेवत होते, सफाई, ते बाहेर गेलेत ना, मग त्यांना सरप्राईज म्हणून त्यांची एवढी छान आवरलेली रूम मिळाली भेटली तर सरप्राईज होतील ना ते. तेव्हा स्वीटी रूम इकडे तिकडे बघत असते. तेव्हा सीमा मनातल्या मनात म्हणते, नेमकी कशी कडमडली ही, आता ही आईबाबांजवळ पचकली नाही तर म्हणजे झालं. तेव्हा सीमा स्वीटीला म्हणते, स्वीटी.
सीमा स्वीटीला म्हणते, स्वीटी कोणाला सांगू नको, मी कोणाला सांगत नाही पण मी तुला सांगते, मी ना आईबाबांना असे छोटे छोटे सरप्राईज देत राहते, त्यांना खूप आवडतं. त्यांना न सांगता त्यांची हेल्प करायला ना मला खूप आवडतं, त्यामुळे तू हे कोणाला सांगणार नाहीस ना? नाही ना सांगणार? त्यावर स्वीटी बोलते ओके. तेव्हा सीमा बोलते उद्या तू उद्या तुला कोणी विचारलं? तेव्हा सीमा बोलते नाही, उद्या सगळं उद्या तुला कोणी विचारलं ही सगळी आवराआवर कोणी केली तर मीच केली म्हणून सांगून मोकळी होशील, त्यामुळे कोणाला सांगू नको. तेव्हा स्वीटी बोलते नाही नाही भाभी, मी कोणाला सांगणार नाही. तेव्हा सीमा बोलते नक्की? तेव्हा स्वीटी बोलते नक्की. तेव्हा स्वीटी बोलते तो मैं अब भी आती हूँ, फटाक से बॅग रखती हूँ और आपको हेल्प करने में आती हूँ. और आणि स्वीटी चालली जाते. तेव्हा स्वीटी गेल्यावर सीमा बेडवर बसते आणि बोलते काळी मांजर आहे ही स्वीटी, म्हणजे प्रत्येक कामात आडवी येते. आता परत असा वेळ कधी भेटणार, कधी मला पेपर्स काढायला भेटणार, आणि उगाच हे साफसफाईचं वाढीव का अंगावर घेतलं, छे बाई. इकडे रात्री यशवंत शतपावली करत असतो तेव्हा शुभा येते आणि बोलते अहो काय करताय तुम्ही? तेव्हा यशवंत बोलतो अगं जेवणही खूप झालं होतं, शतपावली करतोय. तेव्हा शुभा बोलते अहो इकडे या ना जरा, या ना बसा ना. तेव्हा तेव्हा यशवंत बोलतो अगं ये तू पण ये, चल चल फेऱ्या मारू. तेव्हा शुभा बोलते मी कसल्या फेऱ्या मारते, लग्नाच्या धावपळीचा अजून एक दिवस कमी झाला माझा, लग्न तोंडावर आलं आहे, हा खर्च बघता का जरा. त्यावर यशवंत बोलतो काय गं? तेव्हा शुभा बोलते बरं मी वाचते बघा, हा आमंत्रणं झाली, कपडे खरेदी झाली, शिवाय मंडपवाला, लायटिंग इतरांचे फक्त ॲडव्हान्स दिले आहेत, म्हणजे त्यांचे पैसे द्यायचे राहिलेच, त्याशिवाय गुरुजींची दक्षिणा, हार, फुलं, बाकी सगळं राहिलं आहे. तेव्हा शुभा बोलते अजून लागतील हवं. तेव्हा यशवंत बोलतात अजून? अगं मी तुला पाच लाख रुपये दिले होते ना, तेवढे संपले? तेव्हा शुभा बोलते हो ना हो, आता अजून लागतील ना ते बघा. अहो महागाई किती वाढली, अजून पैसे लागतीलच ना. त्यावर यशवंत बोलतो हे बघ शुभा, मला वाटतं आपण पुरेसा खर्च केला आहे, बस आता. त्यावर शुभा बोलते बस काय, अहो असं काय करताय, या लोकांचे पैसे द्यायचे आपल्याला, आता लग्न म्हटलं तर खर्च होईलच ना. त्यावर यशवंत बोलतो अगं काय खर्च होईल, मला वाटलं तुला पाच लाख रुपये दिले तू त्यावर भागवशील. अहो तुम्हाला मी सांगितलं ना आता महागाई वाढली आहे, समीर आणि मिठूच्या लग्नात केलं ना आपण सगळं काही, मग आता मकरंदच्या लग्नात. त्यावर यशवंत बोलतो अगं मी तसं काही म्हटलं आहे का, पण आणखी आणखीन पाच पाच लाख रुपये म्हणजे हे बघ आता आपलं इन्कम बंद झालं आहे, आता फक्त आउटगोईंगच होणार, मग पैसे जपून वापरायला नको का? त्यावर शुभा बोलते हो कळतं आहे मला तुमचं सगळं, पण आता काही खर्च हे केलेच केले करावेच लागतात ना. हे बघा आपल्या तिन्ही मुलांचे लग्न झाले ना तर आपण मोकळे झालो. त्यावर यशवंत बोलतो नक्की ना? तेव्हा शुभा बोलते हो. तेवढ्यात यशवंतला फोन येतो. तेव्हा यशवंत फोन बघून दचकतात आणि फोन कट करतात. परत यशवंत इकडे तिकडे फिरायला लागतो. तेवढ्यात परत फोन येतो. तेव्हा यशवंत फोन न बघताच इकडे तिकडे फिरतात. तेवढ्यात शुभा हातातला फोन घेते आणि बोलते अहो असं काय करताय तुम्ही, फोन वाजतोय, हे बघा भाऊंचा फोन आहे. आणि फोन उचलून स्पीकरवर टाकते. तेव्हा तिकडनं भाऊ हॅलो.
यशा, काम झालं रे आपलं. तेव्हा शुभा बोलते, अहो भाऊ मी बोलते. तेवढ्यात यशवंत जोरात ओरडतो, शुभा बोलते. तेव्हा शुभा बोलते, काय काम, कसलं काम? यशवंत पटकन मुद्दा करताना म्हणतात, अगं ते आमंत्रण द्यायची होती ना, ते काम मी त्याला सांगितलं होतं. काय रे यशवंत, काम झालं ना? तेव्हा यशवंत, काय रे भाऊ, काम झालं ना? तेव्हा ते बोलतात की हो झालं, अगदी आपलं काम व्यवस्थित झालं. तेव्हा शुभा बोलते, काय भाऊ, खरंच तेच बोलतायत ना? खरंच यांनी तुम्हाला ते काम दिलं आहे का की वेगळं काम दिलं आहे? कारण की यांचा चेहराच बोलतो आहे. त्यावर भाऊ बोलतो, अगं नाही गं. भाऊ बोलतो, ए माद्या, आणि फोनवर सांगतो की मला माद्या गावलो, त्या त्याला पत्रिका देऊन येतो, थांब हं. तेव्हा यशवंत बोलतो, बघितलंस, थोडं गडबड गडबडीत आहे, पत्रिका देतो आणि नंतर फोन करतो. तेवढ्यात यशवंत बोलतो, झालं ना काम आपलं, झालं ना काम आपलं? तेवढ्यात शुभा बोलते, हो त्यांनी फोन ठेवला. तेव्हा शुभा बोलते, काय चाललंय, तुम्ही काहीतरी लपवतायत माझ्यापासून नक्की. तेव्हा यशवंत बोलतो, मी कशाला काय लपवू, काही नाही लपवते मी. आणि शुभा घरात चालली जाते. इकडे यशवंत इकडे समीर खिडकीत उभा असतो. तेवढ्यात सीमा येते, काय रे झोपला नाही अजून? तेव्हा समीर बोलतो, झोप येत नाही. तेव्हा सीमा बोलते, का, आज तर तुझ्या मनासारखा दिवस गेला आहे, गोडाचं जेवण खाल्लं, बाहेर पतंग उडवली, काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा समीर बोलतो, काही नाही, तू जाऊन झोप. त्यावर सीमा बोलते, मला माहिती आहे तुला कसलंच टेन्शन आलं आहे, ऑफिसचं ना? समीर बोलतो, नाही असं काही नाही. तेव्हा सीमा बोलते, नाही आहे मग लग्नासाठी सुट्टी मिळाली का तुला ऑफिसमधून, का कंपनीने तुझं प्रेझेंटेशन पोस्टपोन केलं आहे तुझ्या भावाच्या लग्नासाठी? तेव्हा समीर बोलतो, सीमा. तेव्हा सीमा बोलते, तेच तर म्हणते मी, लग्न आणि तुझं प्रेझेंटेशन हे सगळं एकत्रच आलं, मग टेन्शन येणारच ना. तेव्हा समीर बोलतो, मग नाही येणार का? समीर बोलतो, चिडचिड होते माझी, पण मी काहीच नाही करू शकत, ते हिमेशभाई ऐकतच नाही. आणि ते राजेशभाईला पण आत्ताच जायचं होतं सुट्टीवर. मी रिक्वेस्ट केली, म्हटलं सर लग्न आहे लहान भावाचं, लग्न काय परत परत होणार आहे का? म्हटलं एक दिवस जाऊ द्या. तर म्हणतो नाही नाही, तेरे को आना पडेगा, तेरा शादी है क्या, नहीं ना, फिर तेरे को आना ही पडेगा. अगं सख्या भावाचं लग्न आहे, का जावं मी? तेव्हा सीमा बोलते, बरोबर आहे त्यांचं. सीमा बोलते, कारण असंही लग्न तुझं नाहीच आहे, चुपचाप ऑफिसला जा आणि तुझं प्रेझेंटेशन दे. तेव्हा समीर बोलतो, कसं बोलू शकतेस असं, अगं घरात सगळे पाहुणे येणार, मकरंदचं लग्न आहे, सगळे येणार, मज्जा करणार, आणि मी ऑफिसला जाऊन प्रेझेंटेशन द्यायचं? अच्छा, म्हणजे तुला इथली मज्जा करायची, तुला ऑफिस इम्पॉर्टंट नाही आहे. अरे समीर, काय चाललं आहे तुझं? तुझं करिअर महत्त्वाचं आहे ना. हां, मला जर अशी संधी भेटली असती ना तर मी आनंदाने ऑफिसला गेली असती. तेव्हा समीर बोलतो, नाही तू जाऊच शकते. नाही माझं नाही ना तसं, एवढे सगळे पाहुणे येणार, एवढा खर्च करतो आहे आपण, तर मला त्या गोष्टींचा आनंद घ्यायचाच आहे. त्यावर सीमा बोलते, पण एवढा खर्च करतोच कशाला आहे आपण? त्यावर समीर बोलतो, म्हणजे एवढे लोक आपल्या घरामध्ये येणार, म्हणजे घरामध्ये गर्दी, कलकलाट. समीर, मला ना या गर्दीचा, या कलकलाटीचा त्रास होतो. बाहेर शुभा आणि यशवंत येतात आणि सीमा आणि मग सीमा आणि समीरचं बोलणं ऐकतात. त्यात माझ्या मागे कामाची समीर, मला हे आवरत आवडत नाही, त्यामुळे मी तुला म्हणते की मुळात आपण दोघं सेपरेट राहूया. हीच गोष्ट यशवंत आणि शुभा बाहेर ऐकत असतात. तेव्हा सीमा आणि यशवंत एकमेकांकडे बघतात. तेव्हा इकडे बघत असतात. तेव्हा सीमा बोलत असते, मी तुला नेहमी सांगते की आपण दोघं ना या कलकलाटपासून दूर राहूया, पण तेही तुला जमत नाही. तुला सांगते समीर, माझ्यासाठी हे लग्न आहे ना घाट्याचा सौदा आहे. त्यावर समीर बोलतो, काय हो, पैशा पैसे पैसे जाऊन हाती काहीही लागणार नाही आहे. समीर बोलतो, असं कसं बोलते स्वीटी तू, लग्न विधीपूर्ण पूर्व होतं आहे. तेव्हा सीमा बोलते, हो ना, मग घरच्यांसमोर घरच्यांच्या समोरच विधी केली असते तर काय झालं असतं, एवढी तामझाम कशाला. त्यांना जर काही बोललं ना तर आमचं लग्न झालं आहे, आमचं लग्न झालं आहे असं बोलत असतात. मग मी म्हणते आईबापांना आईबाबांना एवढे खर्च करायची गरजच काय होती. शुभा आणि यशवंत आपल्या खोलीत जातात. तेव्हा शुभा यशवंत म्हणते, अहो ऐका ना जरा. तेव्हा यशवंत बोलतो की काहीतरी चुकतंय. तेव्हा शुभा बोलते, अहो तुम्ही सीमाचं बोलणं एवढं मनावर लावू नका, एखाद्याला माणसंच आवडत नाही. त्यावर यशवंत बोलतो, माझं काही म्हणणं चुकीचं, ती चुकीचं बोलते असं माझं म्हणणंच नाही आहे. एखाद्याला एखादी गोष्ट आवडली आणि ती केलीच पाहिजे असं काही नाही आहे. मुळात ज्यांना एकत्र राहायचं नाही अशांना जबरदस्ती बांधून ठेवण्यात ठेवण्याचं याच्यावर माझा आक्षेप आहे. मुळात त्यांना एकत्र राहायचं नाही आहे. त्यावर शुभा बोलते, अहो तसं नाही आहे. त्यावर यशवंत बोलतो, असंच आहे शुभा. हे बघा ऐका ना, तुम्ही शांत व्हा. त्यावर यशवंत बोलतो, मी शांतच आहे, मी शांतच आहे शुभा. म्हणून सीमाच्या बोलण्यानंतर माझे डोळे उघडले. आपण लग्नानंतर बोरथळला जायचं आहे हे नक्की आहे. आता माझा निर्णय बदलणार नाही. मग मुला मुलांना इथे राहायचं तर इथे राहू दे, दुसरीकडे जायचं तर दुसरीकडे जाऊ दे. त्यावर शुभा बोलते, तुम्ही जरा माझं ऐकून घेतात का? तेव्हा यशवंत बोलतो, तू माझं ऐकून घे, हे लग्न चार चौघात अतिशय साधेपणाने करायचं. आणि तिथेच एपिसोड संपतो.